नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, काँग्रेसमध्ये देखील आता फटाक्यांची माळ वाजायला सुरुवात झालेली आहे. काँग्रेसचे आमदार, नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे आज सकाळपासून not reachable झाले. तशा बातम्या मराठी वृत्तवाहिन्यांवर प्रसिद्ध झाल्या आणि त्यानंतर पुन्हा एक बातमी आली की not reachable होण्यापूर्वी अशोक चव्हाण हे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना भेटले आणि त्यामुळे अधिकच गोंधळ किंवा राजकीय गुंतागुंत निर्माण झाली. अशोक चव्हाण नेमकं काय करणार असं प्रत्येकाला वाटायला लागलं. पण त्यानंतर मराठी वृत्तवाहिन्यांची शोध पत्रकारिता सुरू झाली आणि अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्याची प्रत आमच्याकडेच अशा बातम्या यायला लागल्या. अशोक चव्हाण यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना राजीनामा सुपूर्द केलेला आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की अशोक चव्हाण हे काँग्रेसमधून आता बाहेर पडायला लागलेले आहेत किंवा बाहेर पडलेत. त्यातच मग देवेंद्र फडणवीस यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला. देवेंद्र फडणवीस म्हणाले की ही तर सुरुवात आहे, काँग्रेसचे अनेक नेते आमच्या संपर्कात आहेत. थोडक्यात काय तर फटाक्यांची माळ वाजायला सुरुवात झालेली आहे काँग्रेसमध्ये. राज्यातले दोन पक्ष तर अगोदरच फुटलेले आहेत. शिवसेना फुटून उबाठा सेना झालेली आहे आणि राष्ट्रवादी फुटून शरद पवारांचा गट झालेला. अशा प्रकारे दोन पक्ष फुटलेले असताना काँग्रेसच्या नेत्यांना मात्र फार मोठा कॉन्फिडन्स होता की आमच्याकडे बघा कोणीच फुटलेलं नाही, आमची गांधी घराण्याप्रती असलेली निष्ठा बघा किती जोरदार आणि मजबूत आहे. आणि त्यातच महाविकास आघाडी नावाचं जे काही लोढणं होतं त्या लोढण्यात काँग्रेस हा पक्ष सगळ्यात मोठा पक्ष झालेला होता, कारण त्यांच्यामधले बाहेर पडले नाहीत. उबाठा सेना पर्यंत सीमित झाली शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली आणि त्यामुळे आम्ही आता मोठे भाऊ आघाडीमध्ये आणि त्यामुळे आमचंच ऐकलं पाहिजे असं काँग्रेसचे नेते वारंवार सांगायला लागले. पण काँग्रेसच्या नेत्यांचा हा जो कॉन्फिडन्स आहे किंवा आत्मविश्वास आहे तो फार काळ टिकलेला दिसत नाहीये, कारण आता अशोक चव्हाणच not reachable आहेत. आतापर्यंत ज्या बातम्या आहेत त्याच्यामध्ये अशोक चव्हाणांनी राजीनामा दिला आणि तो विधानसभा अध्यक्षांकडे सुपूर्द केला असं म्हटलं जातं.
ashokchavan हे आमदार आहेत आणि लोकनियुक्त आमदार आहेत, त्यामुळे त्यांनी आपला राजीनामा विधानसभा अध्यक्षांना देणं साहजिक आहे. काँग्रेसमध्ये अजून किती काळ राहायचं, काँग्रेस हे बुडतं जहाज आहे याची आता कल्पना काँग्रेसच्या नेत्यांना यायला लागली. त्या काँग्रेसमध्ये राहिलं तर राजकीय भवितव्य काही नाही, जास्तीत जास्त आपल्या बळावर आमदार होणं यापेक्षा काँग्रेस पक्ष म्हणून कोणतंही <clears throat> सहकार्य मिळणार नाही. झालंच <clears throat> तर काँग्रेसमध्ये आहोत म्हणून आपण कुठून आपण हरू शकतो, हेही काँग्रेसच्या नेत्यांना आता हळूहळू उमजायला लागलं. आणि त्यामुळे ashokchavan यांनी काँग्रेस सोडण्याचा आणि त्याही अगोदर आपल्या आमदारकीचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला असावा. आता ashokchavan नेमके कुठे जाणार, तर निश्चितच असं म्हटलं जात आहे की ते भाजपमध्ये जातात. अधिकृतरित्या त्याबद्दल कोणीही म्हणजे ashokchavan असतील किंवा भाजप असेल कोणीही घोषणा केलेली नाहीये, पण अंदाज असा आहे की ashokchavan हे निश्चितच भाजपमध्ये जाणार आहे. आता ashokchavan यांच्या या राजीनाम्यामुळे नेमकं राजकारणावर, महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होऊ शकतो? सगळ्यात मोठी गोष्ट मित्रांनो की महाराष्ट्रातला मराठी मीडिया वारंवार बोंबलतंय, त्यानंतर उद्धव ठाकरे बोंबलतायत, इथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची लोक बोंबलतायत की सहानुभूती आहे, आम्हाला सहानुभूती आहे. आणि ही सहानुभूती कोणाला आहे, तर उद्धव ठाकरेंना आहे, मीडिया सांगते, त्यानंतर आता शरद पवारांना आहे. अशी सहानुभूती जर निश्चित असती तर आपल्या राजकीय भवितव्याचा विचार करून ashokchavan यांनी काँग्रेस सोडली असती का? कारण काँग्रेस सोडल्यावर भाजपमध्ये गेल्यावर त्यांना त्या सहानुभूतीचा कुठलाही फायदा होणार नाही. <clears throat> कदाचित त्यांच्याकडे म्हणजे आता अशोक चव्हाणांचे विरोधी झाले उद्धव ठाकरे आणि शरद पवार, त्यांच्याकडे सहानुभूती असेल तर ashokchavan पडतील, पण तसं काही अशोक चव्हाणांना वाटलं नाही, याचा अर्थ स्पष्ट आहे. सहानुभूती हा शब्द फक्त मीडियामध्ये आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, काँग्रेस वारंवार सांगते की आम्ही अजूनही राहुल गांधी यांच्याशी लॉयल आहोत, आम्ही त्यांच्याशी एकनिष्ठ आहोत. पण हे कुठपर्यंत? खरं म्हणजे ज्या वेळेस शिवसेना फुटली, राष्ट्रवादी काँग्रेस फुटली, त्याच वेळेस काँग्रेसच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू झाली होती. पण एकाच वेळेस सगळं एकत्र नको हा विचार करून देवेंद्र फडणवीस यांनी काँग्रेसच्या या आमदारांना जरा सबुरीने घेण्याचं सांगितलं आणि त्याप्रमाणे काँग्रेसचे सगळे आमदार सबुरीने घ्यायला लागलेले आणि त्यामुळे ती सबुरी आता संपत आलेली आहे. लोकसभा निवडणूक तोंडावर आहे, त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसला ही जी गळती लागणार आहे त्याचा मोठा परिणाम निश्चितच काँग्रेसवर होणार आहे. हा दुसरा मुद्दा. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की अशोक चव्हाण असतील किंवा अन्य काही काँग्रेसचे नेते असतील, त्यांच्यामध्ये एक गोष्ट धुमसते की सगळे निर्णय राहुल गांधी यांनी घ्यावेत, त्यांच्या मर्जीतली लोक असतील त्यांनाच पुढे करावं आणि त्यांच्या मर्जीत जी लोक नसतील त्यांना मात्र मागे ढकलून द्यावं, हे राहुल गांधी वारंवार करतायत. आणि खुद्द राहुल गांधी हे काँग्रेसचे नेते असणं म्हणजेच काँग्रेसला वाईट दिवस येणं हे या जुन्या जाणत्या नेत्यांना कळतंय. पण <clears throat> आतापर्यंत त्यांची मजबुरी होती की काय करणार, पक्ष आहे, राहुल गांधी गांधी परिवारातले म्हणून त्यांच्या बरोबर राहा. मात्र आता या नेत्यांना माहीत झालेलं आहे की राहुल गांधी बरोबर जर आपण राहिलो तर उद्या आपण निवडून देखील येऊ शकणार नाही आणि त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेऊन टाकलाय. आणि असे आता अनेक काँग्रेसचे नेते या निर्णयाप्रत पोहोचणार. गाववाल्यानो, तुमका एक सांगताय, जेव्हा जहाज बुडताना तेव्हा सगळे उंदीर बाहेर पडतात. तसंच आहे मित्रांनो की आता काँग्रेसचं जहाज बुडायला लागलेलं आहे आणि त्यातून सगळे उंदीर आता बाहेर पडायला लागणार आहेत. बघूया गंमत काय होतं. एक मात्र निश्चित, जेव्हा देवेंद्र फडणवीस म्हणतात की ही तर सुरुवात आहे, अनेक काँग्रेसचे नेते आमच्या संपर्कात आहेत, त्यावेळेस एकच म्हणायचं असतं की फटाक्यांची माळ ही फुटायला सुरुवात झालेली आहे आणि थोड्या वेळात एक एक फटाका फुटत जाणार आहे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.